नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. यंदा खरीपात कपाशीचे क्षेत्र वाढणार तर सोयाबीनचे पीक माघारणार. पीक विमा योजनेत आम्हाला अनेकांनी चुना लावला, अजित पवारांचं विधान चर्चेत. बापरे, भारतात नव्हे तर जगात चंद्रपूर शहर ठरले सर्वात उष्ण. एप्रिलमध्येच पारा 45.6 अंश. मंत्रिमंडळ बैठकीत 8 निर्णय, मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा मिळणार. वाशिम जिल्ह्यामध्ये खरीपात 4 लाख हेक्टरवर पेरणीचे नियोजन. मराठवाड्यातील 269 शेतकऱ्यांनी संपवली जीवनयात्रा. खानदेशात उन्हामुळे केळीबाग होरपळू लागल्या. परभणीमध्ये हमीभावाने हरभरा विक्री नोंदणीकडे शेतकऱ्यांची पाठ. परभणी जिल्ह्यातील 6 लघु तलाव कोरडे. सोलापूर जिल्ह्यात 148 हेक्टरवरील पिकांना अवकाळीचा फटका. जळगावात 47,000 ग्राहकांची वीज बिलातून मुक्तता. पीक विमा परतावा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास प्रारंभ. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.